नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या सुंदर वातावरणात आणि दिव्याच्या प्रकाशामध्ये फोटो काढण्यासाठी अनेक जणी उत्साही असतात. उद्या लक्ष्मीपूजनाला छान सुंदर अशा साड्या नेसून तयार झाल्यानंतर अशी एखादी पोज देऊ शकता, झुमक्याला टच करू शकता किंवा दारामध्ये पायऱ्या असतील तर त्या पायऱ्यावरती बसून अशी एखादी पोज द्या, सुंदर फोटो येतील. रांगोळीजवळ बसून चांगली पोजही देऊ शकता. याचबरोबर दिव्याच्या प्रकाशात क्लोजअप फोटो काढू शकता, ज्यामुळे दिव्याची सुंदर चमक चेहऱ्यावर दिसेल आणि तुमचे फोटो खूप छान येतील. तसेच अंगणात रांगोळी किंवा दिव्याने सजलेल्या ठिकाणी सुद्धा फोटो काढला तर खूप छान फोटो येतील. पैठणी किंवा साडी नेसून पारंपरिक लुकमध्ये असे देखील फोटो काढा, खूप छान येतील. विविध पोज आणि अँगल वापरून तुम्ही फोटो काढू शकता. एकाच फोटोशूटमध्ये अनेक चांगल्या आठवणी तुम्हाला टिपता येतील. फुलांच्या माळा, पणत्या आणि लाइटिंगने आपले घर सजवून त्या वातावरणात देखील तुम्ही वेगवेगळ्या अँगलने फोटोशूट करू शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि दिवाळीसाठी अगदी परफेक्ट फोटोशूट होतील असे सुंदर फोटो दाखवलेले आहेत. लहान मुलांसोबत फोटो खूपच आकर्षक दिसतात. तसेच तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबतही असे फोटो काढू शकता. जर तुम्हाला सुद्धा फोटो पोजेसची आवड असेल तर ह्या पोजेस नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.